Maharashtra Navnirman Sena Dombivli शहर प्रभाग क्रमांक 51, 52, 56 दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मराठी हृदय सम्राट हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विभागातील होतकरू व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 7 जुलै रोजी आयोजित करण्यात आले. यावेळी हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. आयोजक जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक प्रकाश गोपीनाथ भोईर आणि माजी नगरसेविका सरोज प्रकाश भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटप करण्यात येते. आज या कार्यक्रमाला 25 वर्ष पूर्ण झाली. प्रकाश भोईर यांच्यामार्फत प्रभागात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवले जातात. यावेळी मार्गदर्शक अनंत बाबू म्हात्रे, गुरुवारे शशिकांत ठोसर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी सहसचिव संदीप रमा म्हात्रे, विभागाध्यक्ष कदम भोईर, विभागाध्यक्ष विजय शिंदे, शाखा अध्यक्ष काशीनाथ भोईर, शाखा अध्यक्ष प्रदीप शिंदे, शाखा अध्यक्ष संदीप गरुड म्हात्रे, शाखा अध्यक्ष नितेश दीपनाईक, शाखा अध्यक्ष सागर मुळवे, उपशहर अध्यक्ष श्रीकांत वारंगे, उपशहर अध्यक्ष परेश भोईर, शहर सचिव प्रितेश महामुनकर, उपविभागाध्यक्ष सचिन सनस, महिला विभाग अध्यक्ष सुषमा वालिंगकर, महिला उपविभागाध्यक्ष सुनीता कदम, महिला शाखा अध्यक्ष राजश्री आचार्य, महिला शाखा अध्यक्ष भावना देसाई, महिला शाखा अध्यक्ष श्रद्धा शिवगण, सुभाष कदम, दीपक धोंडे, रवींद्र वालावलकर, सुनील हिर्लेकर, विशाल म्हात्रे, शीतल सोनटक्के, शंकर मथुरे, अनिल भोईर, देवेंद्र पाटील, समस्त गट अध्यक्ष, महिला सेना संलग्न सेल व सर्व महाराष्ट्र सैनिक यावेळी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले.
गेली 25 वर्ष या विभागात वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला जातो. यावर्षी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 52, 56 आणि 51 या माध्यमातून वह्या वाटप झालं आहे आणि नेहमीप्रमाणेच 2,000 ते 2,500 मुलं या योजनेचा लाभ घेतात. खऱ्या अर्थाने आमचा विभाग हा चालकरी विभाग आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वसाधारण होतकरू मुलांना, सर्वसाधारण मुलांना या वह्या मिळाव्या त्या माध्यमातूनच हा सातत्याने कार्यक्रम राबवला जातो. फक्त इलेक्शनसाठी किंवा कुठल्या फायद्यासाठी हा कार्यक्रम नाही, की एक सामाजिक दृष्टिकोनातून हा कार्यक्रम सातत्याने राबवला जातो. यामध्ये एकही दिवसाचा खंड पडून दिला नाही. यामध्ये सर्व विभागातील महाराष्ट्र सैनिक पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि सर्व सेलचे पदाधिकारी यांचं सहकार्य मोठ्या प्रमाणावर लाभतं आणि त्यामध्ये नागरिकांचं सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभतं.
Bureau report, Indian TV news.